प्रजासत्ताक दिनानिमित्त 26 जानेवारी 2026 रोजी होणाऱ्या शासकीय झेंडावंदन समारंभाबाबत राज्य शासनानं नुकतंच परिपत्रक जारी केलं. त्यानुसार रायगड जिल्ह्यातील शासकीय झेंडावंदनाचा मान रोजगार हमी, फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांना देण्यात आला. या निर्णयामुळे जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात विविध तर्कवितर्कांना उधाण आलंय. शिवसैनिकांमध्ये मात्र उत्साहाचं वातावरण आहे. सामान्य प्रशासन विभागाने 21 जानेवारी 2026 रोजी जारी केलेल्या शासन परिपत्रकानुसार राज्यभरात प्रजासत्ताक दिनाचा मुख्य शासकीय ध्वजवंदन समारंभ सकाळी 9:15 वाजता एकाच वेळी पार पडणार आहे. या मुख्य समारंभात निमंत्रितांना सहभागी होता यावं यासाठी सकाळी 8:30 ते 10 या वेळेत कोणताही अन्य शासकीय अथवा अर्धशासकीय ध्वजवंदन समारंभ आयोजित न करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. कार्यालय किंवा संस्थांनी स्वतःचा ध्वजवंदन समारंभ आयोजित करायचा असल्यास तो सकाळी 8:30 पूर्वी किंवा 10 नंतरच घ्यावा, असंही परिपत्रकात नमूद आहे. मुंबईतील शिवाजी पार्क, दादर इथं मुख्यमंत्री यांच्या हस्ते राज्यस्तरीय प्रमुख समारंभ होणार आहे. विभागीय व जिल्हा मुख्यालयांच्या ठिकाणी संबंधित जिल्ह्यांचे मंत्री, राज्यमंत्री अथवा पालकमंत्री राष्ट्रध्वजवंदन करतील. दरम्यान रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून यापूर्वीच तटकरे विरुद्ध गोगावले असा राजकीय संघर्ष उफाळून आला होता. राष्ट्रवादी काँग्रेस नेत्या आदिती तटकरे यांची रायगडच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती झाल्यानंतर शिवसेना शिंदे गटाकडून त्याला तीव्र विरोध झाल्यानंतर त्यांना या मंत्रिपदावरून पायउतार व्हावं लागलं होतं. त्यानंतर पालकमंत्री पदाबाबत राज्य सरकारकडून अद्याप कोणताही अंतिम निर्णय जाहीर करण्यात आलेला नव्हता. यापूर्वीचे रायगड जिल्ह्यातील शासकीय झेंडावंदन हे आदिती तटकरे यांच्या हस्ते पार पडलं होतं. मात्र यंदाच्या शासकीय परिपत्रकानुसार मंत्री भरतशेठ गोगावले यांना हा मान देण्यात आल्यानं यामागं केवळ शासकीय समारंभाची जबाबदारी आहे की पालकमंत्री पदाबाबत काही संकेत आहेत, यावर राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय झाल्यानं एकूणच रायगडच्या राजकारणात मंत्री गोगावले यांचं वजन वाढल्याचं सध्या दिसून येत आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.